नमस्ते इयत्ता दहावी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बाळांनो, आपण दोन हजार बावीस ते तेवीस प्रश्नपत्रिका सोडवत आहोत आणि प्रश्नपत्रिकेमध्ये क्वेश्चन नंबर पाच हा लास्टच्या क्वेश्चनला आलेला आहोत. चला तर मग लास्ट क्वेश्चन्स पाहूया. काही आपल्याला गणित आलेख पेपरवरती द्यावे लागणार आहे. चला तर मग मी शिकवले तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अशा लोकांना करा ज्यांना गरज आहे, अभ्यासू आहेत, होय की नाही बाळांनो? आणि मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल, माझा व्हिडिओ तुमच्या जवळ मी अपलोड केल्या केल्या पोहोचावा असं वाटत असेल तर नक्की सबस्क्राईब करा, होय की नाही विद्यार्थ्यांनो? चला तर मग आपण क्वेश्चन नंबर कितवा पाहायचा आहे? क्वेश्चन नंबर पाच, अगदी लास्टचा क्वेश्चन आहे. काही वेळा तो डिफिकल्ट थोडासा असतो काही वेळेला, कारण प्रश्नपत्रिका सोडवून सोडवून जेव्हा आपलं प्रॅक्टिस होतं तेव्हा तो सोपं वाटायला लागतो, होय की नाही बघा. चला मग बघा काय आहे आलेखावरती आहे क्वेश्चन नंबर पाच. पाच क्वेश्चन नंबर तीन मार्कासाठी इथे विचारला गेलेला आहे दोन हजार बावीस तेवीस मध्ये. बघा क्वेश्चन नंबर पाच ए काय विचारलेला आहे, खालील पैकी कोणताही ए नाही, क्वेश्चन नंबर पाच आहे हा, खालील पैकी कोणताही एक उपप्रश्न सोडवा, एक उप एक उपप्रश्न सोडवा. म्हणजे इथं ए किंवा बी या दोन्हीपैकी एक सोडवायचा आहे आणि तो किती मार्कासाठी आहे, तीन मार्कासाठी आहे. तर त्यातला ए असा दिलेला आहे, एक्स अधिक दोन वाय बरोबर चार. या समीकरणाचा आलेख काढा. या समीकरणाचा आलेख काढा, आलेख काढा व ही रेषा एक्स अक्षाला व ही रेषा एक्स अक्षाला एक्स अक्षाला आणि वाय अक्षाला आणि वाय अक्षाला सॉरी वाय अक्षाला वाय अक्षाला छेदल्यामुळे तयार होणाऱ्या त्रिकोणाचे छेदल्यामुळे तयार होणाऱ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढा. तयार होणाऱ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढा.
आपण काय करूया बाळांनो, पहिल्यांदा फळ्यावरती आपण चार्ट सोडवून घेऊया आणि आलेख पेपरवरती त्याचा आलेख काढूया. चला तर मग बघा, एक्स अधिक एक्स अधिक दोन वाय, कारण तीन मार्काचा क्वेश्चन आहे, एकही मार्क्स जाता कामा नये. या पद्धतीनं याची आखणी करून व्यवस्थित सोडवणं गरजेचं आहे, होय की नाही बाळांनो? एक्स वाय, एक्स आणि वाय. बघा कमीत कमी किती असावेत, तीन तरी बिंदू घ्यायला पाहिजेत त्याच्यामध्ये, एक, दोन आणि तीन. बघा कोणते कोणते घ्यायचे फिक्स करूया का? एक्स चे बिंदू घेतले तर त्याला दोन नी भाग गेला पाहिजे असे घेऊया, दोन घेऊया, वजा दोन घेऊया. आता सहा घेतलं तर बघा चार मधून सहा गेले किती राहते, चार मधून सहा गेले अं, वजा दोन राहिले, दोन न भाग जातोय म्हणजे इथं सहा घेतला तरी चालतोय. चला तर मग आपण काय करूया, हे सोडवून घेऊया, वायच्या किमती काढूया, एक्स वायच्या किमती काढूया आणि आलेख पेपरवरती सोडवूया, होय की नाही बाळांनो? चला मग एक्स अधिक दोन वाय बरोबर चार. काय करायचं, एक्स बरोबर पहिल्यांदा किंमत भरूया दोन, दोन वाय बरोबर चार, म्हणून दोन वाय बरोबर चार वजा दोन, म्हणून दोन वाय बरोबर चार मधून दोन गेलं दोन, वाय बरोबर दोन छेद दोन म्हणजे किती आलं एक. इथं व्हॅल्यू आली एक, किंमत आली दोन, दोन आणि एक, बरोबर की नाही? पुन्हा काय करायची आपल्याला, किती किंमत भरायची आहे इथं, आपल्याला पुढची किंमत भरायची आहे, पुढची किंमत किती भरायची आपल्याला वजा दोन. एक्स अधिक दोन वाय बरोबर चार, पुन्हा किंमत वजा दोन, वजा दोन अधिक दोन वाय बरोबर चार, म्हणजे हे दोन वाय हे चार, हे वजा दोन तिकडे गेल्यानंतर अधिक दोन होतील, म्हणून दोन वाय बरोबर चार आणि दोन सहा होतील, वाय बरोबर सहा छेद दोन, बेत्रिक सहा, इथं किती येईल तीन, वजा दोन आणि वजा दोन आणि तीन अशा किमती येतील. पुन्हा किती भरायचे आहेत आपल्याला, एक्स बरोबर व्हॅल्यू किती भरायची आहे, सहा भरायची आहे, एक्स बरोबर सहा भरूया. हे सगळं कच्चं पेपरवरती सोडवून घ्यायचं बाळांनो तुम्ही. सहा इथं ठेवली, दोन वाय बरोबर चार, दोन वाय बरोबर इथं चार, हे अधिक सहा इकडे गेल्यानंतर वजा सहा होणार, दोन वाय बरोबर सहा मधून चार गेले किती राहतात वजा दोन, म्हणून वाय बरोबर वजा दोन छेद दोन, म्हणून वाय बरोबर किती आले वजा एक आले का वजा एक, सहा आणि वजा एक. हे काय काढून घेतल्या, किमती काढून घेतल्या, कळाल्या ना? या किमतीचा आपण काय काढून घ्यायचंय आता चार्ट. चला तर मग पुन्हा चार्ट काढूया.
आता क्वेश्चन नंबर बी पाहूया. क्वेश्चन नंबर बी काय दिलेला आहे? बी सुद्धा दिलेला आलेख पेपरवरचाच असणार आहे, कारण दोन दिले की सेम ह्याच्यावरती असणार सांख्यिकीवरती. हा दुसऱ्या प्रकरणाचा आहे, माहिती आहे ना, दोन चलातील रेषीय समीकरणे. एका सर्वेक्षणावरून पाच बी, क्वेश्चन नंबर पाच बी काय दिलेला आहे बघा. एका सर्वेक्षणावरून, एका सर्वेक्षणावरून, एका सर्वेक्षणावरून असे लक्षात आले की, असे लक्षात आले की, असे लक्षात आले की शहरातील एकशे ऐंशी लोकांपैकी, शहरातील एकशे ऐंशी लोकांपैकी लोकांपैकी सत्तर पिझ्झा खाणारे, सत्तर काय असतात, पिझ्झा खाणारे असतात, पिझ्झा खाणारे, साठ बर्गर खाणारे, साठ बर्गर खाणारे, साठ बर्गर खाणारे आणि पन्नास चिप्स खाणारे, आणि पन्नास काय आहेत, चिप्स खाणारे, चिप्स खाणारे आहेत. तर माहितीवरून वृत्तालेख तयार करा. वरील माहितीवरून आहेत आहेत तर माहितीवरून काय तयार करायचंय आपल्याला, वृत्तालेख तयार करा असं सांगितलेलं आहे. माहिती काय दिलेली आहे बघू. इथं माहिती काय दिलेली आहे, पिझ्झा खाणारे म्हणजे खाद्यपदार्थ आहेत, बरोबर का? उत्तर कसं तयार करूया आणि पुन्हा याचा पेपरवरती हे काढून दाखवीन तुम्हाला बाळांनो, किंवा इथंच काढून घेऊया. कसं कसं मार्किंग केलं जातं ते तुम्हाला सांगितलं जाईल, तुम्ही ते ऍडजस्ट करू शकता. बघा इथं खाद्यपदार्थ आहेत, खाद्यपदार्थ आहेत. त्यानंतर लोकांची संख्या आहे. उत्तर तक्ता तयार करून घ्यायचं. खाद्यपदार्थ खाणाऱ्या लोकांची काय दिलेली आहे? संख्या. आपल्याला काय काढून घ्यायचं इथं? आपल्याला केंद्रीय कोणाचे माप, कारण त्याशिवाय वृत्तालेख काढता येत नाही बाळांनो. केंद्रीय कोणाचे माप, केंद्रीय कोणाचे माप काढून घ्यायचे. आता बघा इथं काही जास्त दिलेलं नाही आपल्याला. पहिल्यांदा काय दिलेले आहे? पिझ्झा पदार्थ दिलेला आहे, पिझ्झा. खाणारे किती लोक आहेत? सत्तर. त्यानंतर बर्गर, बर्गर खाणारे किती लोक आहेत? साठ. त्यानंतर काय दिले? चिप्स, चिप्स खाणारे किती दिलेले आहेत? पन्नास. बघा आता याचं हे टोटल लोक किती आहेत तिथं सांगितलं, हे फार महत्वाचे. शहरात किती? एकशे ऐंशी लोक आहेत. मग काय करायचं? ह्या सत्तर छेद एकशे ऐंशी गुणिले तीनशे साठ म्हणजे इथं केंद्रीय कोन येईल. इथं काय करायचं? साठ छेद एकशे ऐंशी एकूण खाली घ्यायचं गुणिले तीनशे साठ बरोबर केंद्रीय कोन येईल. इथं पन्नास छेद एकशे ऐंशी गुणिले तीनशे साठ बरोबर केंद्रीय कोन होईल. एकच भाग लागतोय बघा इथं, झिरो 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 गेले ना सगळ्याचं. अठरा एके अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, अठरा एके अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, अठरा एके अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, सात दोन्ही चौदा किती आला? एकशे चाळीस अंश. साही दोन्ही बारा किती आला? एकशे वीस अंश. पाच दोन्ही दहा किती आला? शंभर अंश. याची एकूण किती आली पाहिजे आपल्याला? तीनशे साठ. तर काढलेले कोण बरोबर आहेत बघा आता हे झिरो, चार आणि दोन सहा आणि एक दोन तीन आलेला आहे की नाही बरोबर एकूण तीनशे साठ. याचा अर्थ हे आपलं परफेक्ट आहे. आता असं असेल तर काय करावं लागणार आहे आपल्याला? तर एक काय काढून घ्यावं लागणार आहे? गोल. कारण कोन मापक उपलब्ध सध्या नाही, त्यामुळं मी तुम्हाला काय करणार आहे, फळ्यावरतीच कसं ॲडजस्ट करायचं आहे ते सांगणार आहे बाळांनो. कसं ॲडजस्ट करायचं आहे ते बघा. काय करायचंय, इथं उत्तर काढत असताना एक वर्तुळ काढून घ्यायचं, कितीही मापाचं, अगदी थोडं मॅक्झिमम व्यवस्थित दिसावं या पद्धतीनं असावं, ज्या जिथं कोण मापक पण बसतो. तिथं हा केंद्र आहे, समजा केंद्र आहे, एक रेषा आखून घ्यायची अशी घेतली. त्यानंतर काय करायचं, कोण मापक इथं व्यवस्थित असं आडवं लावायचं. एकशे चाळीस अंश, दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ नव्वद पेक्षा मोठं आहे. इथं कुठं तरी काय येईल, एकशे चाळीस अंश येईल इथं, असा काहीतरी चाळीस अंश येईल. चाळीस अंश आल्यानंतर तिथं काय करावे करावे लागणार आहे आपल्याला, इथं एकशे चाळीस अंश इथं ये आला समजा, इथं खूण करून घेतली, हा किती आला एकशे चाळीस अंश. हे कसलं आहे, हे पहिले लोक कसे आहेत, पिझ्झा, बरोबर का. त्यानंतर काय करायचं, कोण मापक इथं ठेवायचं आडव्या रेषेवरती. त्यानंतर एकशे वीस नव्वद पेक्षा मोठा असेल म्हटल्यानंतर इथं कुठंतरी कोण होईल एकशे वीसचा, इथं कुठंतरी एकशे वीस होईल, कारण ह्या दोन्ही मधलं अंतर एकशे वीस पाहिजे. एकशे वीस हे काय आहेत, बर्गर, आणि उरलेले किती आहेत, शंभर. शंभर हे काय आहेत, चिप्स. इतकं हे इतकं सोपं आहे, कोण मापकनी तुम्ही काढू शकता. माझ्याकडे कोण मापक अवेलेबल होईल तेव्हा मी तुम्हाला काढून दिलं जाईल तुम्हाला. Thank you बाळांनो, मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.
हॅलो नमस्ते इयत्ता दहावी. आपण क्वेश्चन नंबर पाच मधला ए आपला याच्यावरती घेत आहोत आपण. लक्ष द्या, बिंदू स्थापन करणार आहोत. समीकरण होतं एक्स अधिक दोन वाय बरोबर चार. एक्सचा निर्देशक होता दोन, बरोबर की नाही? एक्सचा निर्देशक होता दोन, वायचा निर्देशक होता एक, म्हणजे इथं आला बिंदू. त्यानंतर एक्सचा निर्देशक वजा दोन आणि वायचा निर्देशक होता तीन, म्हणजे इथं आला वजा दोन आणि तीन. त्यानंतर काय, सहा घेतलेला आपण, एक्सचा निर्देशक सहा आणि वायचा निर्देशक काय आलेला वजा एक, म्हणजे सहा आणि वजा एक इथं आलं, बरोबर की नाही बाळांनो? आणि या तीन बिंदूमधून काय करून घ्यायची आपल्याला, एक रेष काढून घ्यायची आहे आणि ती एक्स अक्षाशी एक्स अक्षाबरोबर कोणता त्रिकोण तयार करते ही रेषा आखून घेतली. तुम्ही पेनानं आखू नका, तुम्हाला दिसणार नाही म्हणून मी हे पेनानं आखून घेतलेलं आहे बाळांनो.
हा हा कोन तयार झाला. कुठला हा कोन तयार झाला बघा. तर त्यांनी काय विचारलेलं होतं की रेषा एक्स अक्षाला आणि वाय अक्षाला छेदणाऱ्या छेदून तयार होणाऱ्या इथं समीकरण टाकूया. समीकरण काय आहे? एक्स अधिक दोन वाय बरोबर चार. मग बघा इथं एक आणि दोन म्हणजे त्रिकोणाचे इथं नव्हे, तुम्ही कोऱ्या कोऱ्या याच्यावरती काढा बाळांनो, मी इथंच काढून दाखवते तुम्हाला. त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची. मग लक्ष द्या, हा पाया आहे, पाया एक दोन तीन चार घर आहे पाया, बरोबर की नाही? इथं छेदून जातो म्हणजे एक छेद दोन गुणिले चार गुणिले उंची किती येणार आहे? दोन. बे एके बे, हे दोन गेले म्हणजे किती राहिले? चार चौ सेमी. अशा प्रकारे क्षेत्रफळ काढता येईल. आहे की नाही सोपं बाळांनो? Thank you.